अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. We love, I love you too. मित्रांनो, मंत्रिमंडळातील माझे सहकारी, लाडक्या बहिणींनो, माझ्या मित्राला म्हणलं गैरसमज करून घेऊ नका.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांचं मिश्किलपणे बोलणं सर्वांनाच माहिती आहे. अजित पवार कधी काय बोलतील याचा काही नेम नाही. Kolhapur दौऱ्यावर आलेले अजित पवार बोलण्यासाठी मंचावर उभे राहिले. त्यांच्या नावाचा जोरदार घोषणा सुरू झाल्या. यातच एक कार्यकर्ता म्हणाला, we love you दादा. त्याला अजित पवार यांनी I love you to असे उत्तर देताच एकच हशा पिकला. तर लाडक्या बहिणींनो, गैरसमज करून घेऊ नका, त्या माझ्या मित्राला I love you म्हणालो आहे असे अजित पवार यांनी म्हणत प्रकरणावर पडदा टाकलाय. दिवंगत आमदार PN Patil यांचे पुत्र, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील आणि Kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक राजेश पाटील यांच्यासह काँग्रेसच्या PN Patil यांना मानणाऱ्या हजारो कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत अधिकृतपणे आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. सडोली खालसा येथील पटांगणात झालेल्या या प्रवेशाच्या कार्यक्रमाला कार्यकर्त्यांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. अजित पवार यांनी आपल्या भाषणाला सुरुवात करण्याआधी अमर रहे अमर रहे PN साहेब अमर रहे अशा घोषणा दिल्या. यावेळी कार्यकर्त्यांनीही एकच वादा अजित दादा अशा घोषणा देऊन सभागृह दणाणून सोडलाय. अजित पवार यांचे भाषण सुरू असताना राहुल भैयांच्या विधानसभेचं काय ते जाहीर करा अशी मागणी एका कार्यकर्त्याने केली. यावर अजित पवार यांनी अरे जरा दमाने घ्या, उतावळेपणा बरे नव्हे असं सांगत त्या कार्यकर्त्याला सबुरीचा सल्ला दिलाय.
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. We love, I love you too. मित्रांनो, मंत्रिमंडळातील माझे सहकारी, लाडक्या बहिणींनो, माझ्या मित्राला म्हणलं गैरसमज करून घेऊ नका.